नमस्कार शेतकरी मित्र, एक महत्त्वाची अपडेट शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भातील घेऊन आलेलो आहे. तर अपडेट आहे, महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आतापर्यंत जिल्ह्यातील बारा हजार नऊशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यात चाळीस कोटी एकोणतीस लाख रुपये जमा झालेले आहेत. अद्याप दोन हजार सातशे त्र्याऐंशी शेतकरी प्रोत्साहन अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. तर कर्जमुक्ती योजनेचा लाभ न झालेल्या आणि कर्जाची नियमित परतफेड शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहन अनुदान योजना राबवण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील बावीस हजार आठशे चार शेतकऱ्यांची प्रोत्साहन अनुदानासाठी ऑनलाईन प्रस्ताव केले आहेत. त्यातील पंधरा हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांची यादी अनुदानासाठी जाहीर झालेली आहे. आधार प्रमाणीकरण आणि इतर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात असे एकूण बारा हजार नऊशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत चाळीस कोटी एकोणतीस लाख रुपये हे जमा देखील करण्यात आलेले आहे. यादीत असलेले दोन हजार सातशे त्र्याऐंशी शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. नियमित कर्जाची परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये किंवा कर्जाच्या तुलनेत अनुदान दिले जाते. हीच होती एक अतिशय महत्त्वाची अपडेट. व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेतकरी कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या रिलेटेड ज्या योजना आहेत त्याची संपूर्ण अपडेट या सरकारी योजना इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.